नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, समाजामध्ये काम करणारे वेगवेगळे अ, समाजसेवक असतील, कोणत्याही वेगळ्या क्षेत्रामधले अ, वेगळ्या पद्धतीने काम करणारे व्यक्ती असतील, शेतामध्ये असतील, शेती उपयोगी जोडधंदे करणारे लोक असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रातल्या बातम्या मी तुम्हाला सतत दाखवतो, त्यांच्या मुलाखती दाखवतो, प्रेरणादायी विषय असतात. आपल्यासोबत असेच एक आज बार्शी या ठिकाणचे ॲडव्होकेट विक्रम सावळे आपल्यासोबत आहेत. त्यांचं इथं नर्सरी आहे त्यांची.
नमस्कार
बार्शीच्या बाहेर अ, उस्मानाबाद धाराशिवकडे जाणारा आणि तुळजापूरकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडच्या बाजूला रेल्वे ब्रिज क्रॉस झाल्यानंतर पहिल्या उजव्या हाताची नर्सरी त्यांची आहे आणि शासनमान्य नर्सरी आहे. विशेष आहे मिरचीमध्ये मिरचीचे रोपं जे आहेत ते रोपं खूप चांगल्या पद्धतीनं दर्जेदार बनवतात, परदेशातली टेक्नॉलॉजी वापरतात आणि <clears throat> शासनमान्य नर्सरी आहे. आपल्यासोबत आता ॲडव्होकेट विक्रम सावळे सर आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल सर बरं, तुम्ही वकील पण आहात, काळा कोट पण घातला अंगात <laughs> आणि अं, तुम्ही नर्सरी दोन हजार चौदाला लोकसभा पण लढवली होती.
हो हो
काय परिचय सांगा सुरुवातीला तुमचा थोडक्यात, आपण नंतर त्या विषयाकडे येऊया.
मी ॲडव्होकेट विक्रम सावळे, बार्शी.
बरं,
आणि मगाशी मुलानी साहेबांनी ॲग्रोपार्क नर्सरी इथे येऊन संपूर्ण आमच्या नर्सरीची काही जी माहिती आहे किंवा सादरीकरण संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या लोकांसमोर ठेवलेलं आहे, त्याबद्दल विशेष त्यांचं मनापासून मी पहिल्यांदा आभार मानतो.
धन्यवाद.
आणि मग बोलता बोलता विषयात जसं मुलानी साहेब एक हरवणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची जी जिज्ञासा आणि क्युरिओसिटी बघून मी बोलतो झालं आणि साहजिकच माझ्या विविध पैलूंवर अभ्यास केल्यानंतर ते म्हणले सर आपण एक वेगळा विषय घेऊन आपण आज मांडणी करूया.
अच्छा
तर आता विषय योगानं काढला तुम्ही लोकसभा निवडणुकीचा. दोन हजार चौदा साली आम आदमी पक्षातर्फे उस्मानाबाद, त्यावेळेस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली गेली होती. अर्थात त्या पक्षाची ध्येयधोरणे पुढच्या दहा वर्षातल्या काळामध्ये लोकांना कळाली, परंतु आज मात्र लोकांना केजरीवाल कळत आहेत किंवा कार्यपद्धती कळते आहे. तिथून गेल्यानंतर परत मग पवार साहेबांच्या बरोबर पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये कामाला मी सुरुवात केली आणि आता बार्शीच्या राष्ट्रवादी तालुका प्रमुखमध्ये अजितदादा गटाचं प्रमुख पद माझ्याकडे या ठिकाणी राजकीय ओळख झाली.
अच्छा, तुम्ही राजकीय क्षेत्र ही तुमची राजकीय ओळख झाली. तुमचं शिक्षण मूळ गाव?
हां, माझं तसं सायन्स ग्रॅज्युएट आहे आणि लॉ पोस्ट ग्रॅज्युएट आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यातलं जे लॉ कॉलेज आहे तिथून माझं मी एल एल एम पूर्ण केलेलं आहे.
अच्छा,
परंतु प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट होण्यापेक्षा त्या पॉलिटिकल लेगसी ज्याला म्हणतो आपण, राजकीय वारसा असल्यामुळे आजोबा नगराध्यक्ष, वडील नगरसेवक आणि समाजकारणामध्ये अनेक वर्ष आमचं कुटुंब कार्यरत असल्यामुळं ती पॉलिटिकल लेगसी कंटिन्यू करण्यासाठी साहजिकच मी थोडंसं आउट ऑफ वे जाऊन ह्या नर्सरीसारख्या एका गोष्टीचा एक उभारणी केली.
मला सांगा, तुम्ही एवढं सुशिक्षित असताना तुम्हाला वेगळे क्षेत्र निवडता आलं असताना आता नर्सरी टाकली तुम्ही, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना समजावून सांगणं हे ते ह्या गोष्टी कशा सगळ्या मेळ कसा घातला हे सगळा तुम्ही?
हो, नाही का, ज्याला आपण म्हणतो ना महाराष्ट्रीयन माणूस किंवा शेतकरी माणूस, भले तो अमेरिकेमध्ये जाऊ द्या, कॅनडामध्ये, जगातल्या कुठल्याही युरोपीय बाजारपेठेमध्ये जाऊ द्या, पण शेती विषयाची त्याची जी आवड आहे, ती नाळ त्याची जोडली गेलेली आहे. आणि एक नुसतं पॅशन म्हणून नाही, तर आपल्या नॉलेजचा, मी बायोटेक इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना जवळपास Indian Council of Agriculture Research येणाऱ्या जेवढ्या संस्था आहेत महाराष्ट्रातल्या, विशेषतः द्राक्ष संशोधन केंद्र असेल, ऑनियन आणि गार्लिक रिसर्च सेंटर असेल, सिट्रस सेंटर नागपूरचं असेल, द्राक्ष संशोधन केंद्र असेल, यांच्यावर काम करता करता एक सायंटिफिक आणि अकॅडमिकल स्टडीची मला त्याच्यामध्ये माहिती झाली आणि त्या नॉलेजचा लोकांपर्यंत ते नॉलेज पोहोचवणं हे माझ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलं आणि म्हणूनच त्याच्यातनं आपल्या नर्सरीची पायाभरणी गेल्या चौदा वर्षापूर्वी आपली सुरुवात झाली होती.
अच्छा, काय नर्सरीमध्ये तुम्ही काय कसं शासनमान्य नर्सरी आहे, तुम्हाला काय अनुभव त्यातले काय कसे?
नाही, विशेषतः सुरुवातीच्या काळातला शेतकऱ्यांना सुरुवातीच्या काळामध्ये चौदा पंधरा वर्षापूर्वी नर्सरीतले रोपं फार क्वचित शेतकरी त्या ठिकाणी त्याला प्राधान्य स्वरूपाने द्यायचा, परंतु बघता बघता आता असं स्वरूप झालेलं आहे की आता भाजीपाला लागवड करणारा कुठलाही शेतकरी हा नर्सरीच्या रोपांच्या शिवाय शेत शेतीच करत नाही. अगदी तुम्ही कोबी असू द्या, तुमचा कलिंगड असू द्या, खरबूज असू द्या, झेंडू असू द्या, पपई असू द्या, शेवगा असू द्या, इव्हन तुमचा मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, की शेतकरी आता रेडीमेड जातो आणि रोपं पो प्रोट्रेमधली रोपं, बनवलेली रोपं तुम्हाला सांगतो, आयती रोपं घेतो, त्याच्यासाठी ते सोपस्कर आहे. आणि विशेषतः नर्सरी चालकाला हे माहीत असतं की आता येणारे नवीन वाण कुठले आहेत, कंपन्या कुठल्या मार्केटमध्ये लॉन्च करतायत, त्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि ह्याची माहिती शेतकऱ्याला नसते. ती नर्सरी धारकाकडनं, चांगल्या नर्सरी धारकाकडनं ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं.
गॅरंटी कशी येते हो सर? समजा एखादं आता रोपं तुमचं नेले की पुढं येईल नाही येईल, त्याचं कसं ते कसं असतं ते?
हां, म्हणजे आता अगदीच बेसिक पातळी आहे.
शेतकऱ्याची फसवणूक केली जाते बऱ्याच वेळेस, हे चांगलं येतंय म्हणून विकलं जातं आणि परत शेतकरी वापर उगवत नाही त्यांचं, किंवा त्याच्या त्याच्यासाठी काय शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे?
हां, नाही, शक्यतो विशेषतः आता सोलापूर जिल्हा जिल्हा नर्सरी असोसिएशनचं मी लिगल ॲडवायझर म्हणून पण काम करतो आणि सोलापूर जिल्हा, नाशिक जिल्हा याच्यामध्ये नर्सरीचं खूप चांगल्या पद्धतीनं एक नेटवर्किंग उभं राहिलेलं आहे. शक्यतो अशी वेळ येत नाही, म्हणजे शक्यतो याच्या अनुषंगाने मी म्हणतोय, कारण ज्या कंपन्या आहेत आता पी एस एफ ननॅमसारखा ग्रुप आहे, सिंजंटासारखा ग्रुप आहे, नर्सरीवाला सुद्धा तो रिस्क घ्यायला तयारच नसतो, कारण त्याला रोपाच्या पाठीमागे प्रॉफिट किती आहे. मिरची रोपाच्या मॅक्सिमम तीस पैसे पस्तीस पैशाचं प्रॉफिट त्याचा रेशो आहे, त्यामुळे पस्तीस पैशासाठी ती लाखो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान करू शकणार नाही. पहिली गोष्ट, ह्यात काही खूप प्रॉफिटचा असा विषय नाही आहे, पण हा व्हॉल्यूम बेस सातत्यानं सेवा देणार आणि गुणवत्तापूर्ण जर असेल तर तो एक किफायतशीर असा व्यवसाय आहे. पण मला वाटतं की कुठलाही नर्सरीदार की जाणीवपूर्वक होत नाही, कारण शेतकरी लगेच त्याला आता आक्रमक झाले असतो, रिप्लाय त्याला देत असतो. म्हणून चांगल्या कंपनीची बियाणं, सीड हा शेतकरी स्वतः त्या ठिकाणी नर्सरी चालकाला सांगतो की मला अमुक अमुक कंपनीचं बियाणं हवं आहे आणि प्रत्येक कंपनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतो. हाय, बाकी सीड कंपन्या बाकीच्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये फसवणुकीची शक्यता असते, पण शक्यतो भाजीपालामध्ये जो ब्रँड आपल्याला अपेक्षित असतो, जी वस्तू आपल्याला अपेक्षित ती मिळते आपल्याला.
आता तुम्ही किती चौदा वर्ष झालं करताय का? चौदा वर्षापासून तुम्ही हे नर्सरी करताय.
हो, चौदा वर्ष झालं.
किती जातीचे आत्तापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे रोपं तयार केले?
विशेषतः मिरची स्पेशलिस्ट, मिरची किंग म्हणून विक्रम सावळेंची ओळख संबंध
परत ते मिरचीचा राहिला आपला विषय, मिरची स्पेशलिस्ट म्हणून तुमची ओळख आहे. कोणते तिखट का सपक विकताय?
आपण सगळ्या प्रकारच्या ज्या ज्यानुसार मागणी आहे.
तर
आता कोकण भागामध्ये गेला तर त्यांचा पंजन्सी ज्याला काउंट म्हणतो आपण, जसं ते तिखटपणा मोजण्याचा सुद्धा एक परिमाण आहे. तो कशामध्ये मोडला जातो? तो स्कॉवेल काउंटमध्ये मोडला, एस एच ओ काउंट ज्याला म्हणतो आपण तिथं. तर जी मिरची चाळीस हजारच्या काउंटच्या खाली येते ती कमी तिखटाची, त्याच्यावर मध्यम तिखटाची आणि ऐंशी हजारापेक्षा एक लाखापेक्षा ज्याचा एस एच ओ काउंट जाऊन जातो ती अतिशय तिखट. आणि आपल्याकडची जी पसंती आहे ती साधारणतः ऐंशी ते एक लाख वीस हजार इतक्या पंच मिरचीला आपल्या जिल्ह्यामध्ये.
तिखट, सगळ्यात तिखट मिरची कोणती असते?
मी तुम्हाला सेगमेंट वाईज सांगतो, अमुक एक पर्टिक्युलर नाही, पण या काउंटमध्ये येणाऱ्या मिरच्या तिखट, ज्याला जी फोर सेगमेंट ज्याला म्हणतो आपण, की ज्याला काळोखी लवंगी मिरची म्हणतात किंवा आपल्याला गावरान मिरची म्हणतात, लोक समजतात, पण हे सगळे हायब्रिड वाण आहेत आणि याच्यामध्ये एक लाखाच्या पेक्षा काउंट असणाऱ्या ज्या मिरच्या आहेत त्या जी फोर कॅटेगरीतल्या मिरच्या हे तिखटपणामध्ये येतात.
हम्म. बरं, तुम्ही मिरची ही मिरचीचंच रोप तयार करायचं हे हे हेच का निवडलं, विशेष काय त्याच्यात?
हे अतिशय चांगला प्रश्न मुलांनी साहेब विचारला. मी ज्यावेळेस पुण्यामध्ये होतो, विशेषतः या सगळ्या बायोटेक इंडस्ट्रीजबरोबर काम करत असताना, पाश्चिमात्य देशांमधल्या लोकांबरोबर काम करत असताना, शेवटी आपल्या मातीचं तुम्हाला सांगतो एक ऋण म्हणतो त्याला आपण, आपण देणं लागतं. आणि विशेषतः तुम्ही बघा, मराठवाड्यामध्ये जर सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त मधल्या काळामध्ये जर कुठला जिल्हा होता तर त्याच्यात धाराशिव जिल्ह्याचं नाव सर्वप्रथम यायचं. आणि मला एक जाणवायचं की आपण शेतकऱ्यांना नुसते भाषणं देऊन काय होणार नाही, त्यांना काहीतरी अशी वस्तू द्यावी लागेल की ज्याच्यामुळं तुम्हाला मी सांगतो त्यांच्या घरामध्ये सदनता येईल. आणि मिरचीच्या रूपाने मला तो पर्याय सापडला. साधारणतः कितीही गरीब शेतकरी जरी असला तरी अर्धा एक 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 एकरवर त्यांनी त्या मिरची लागवडीचं भले पावसाळ्याच्या काळामध्ये होऊन गेला तर साधारणतः दोन लाख रुपयापासून ते तुम्हाला सांगतो तब्बल पाच ते सात लाख रुपयापर्यंतची तो मिरची एकरी करू शकतो.
एक एकरला किती उत्पन्न मिळू शकतं शेतकऱ्याला?
एक एक एकरला पाच ते सात लाख. सर्वसाधारण ढोबळ सांगतो तुम्हाला, एक एकरमध्ये साधारणतः दोन सरीतलं अंतर तुम्ही आता सर्वसाधारण मी सजेस्ट करतो की मी पाच फुटं व्यवस्थित अंतर ठेवा.
किती रोपं लावायला एक एकरमध्ये मर्यादा किती असते?
पावसाळ्यामध्ये असेल तर थोडंसं अंतर वाढवा पाच फूट, आणि दोन रोपातलं जे अंतर आहे त्याला आपण झिगझॅग पद्धतीनं दीड
दोन सरीतलं अंतर पाच फूट. किती फूट लांब लाईन असली तर किती रोपाला रोप रोपाचं अंतर किती असलं पाहिजे?
दोन फुटामध्ये दोन फुटावर एक रोप लावायचं आणि त्याच्या अपोजिट साईडला त्याच बोधावर एक रोप, म्हणजे साधारणतः झिगझॅग पद्धतीने दीड फुटावर त्याची लागवड होते तिथं.
दोन फुटावर आहे.
आणि एकरी साधारणतः साडेसहा सात हजार रोपं या पावसाळ्याच्या दिवसामध्ये लागतात.
अच्छा, याच्यामध्ये शेतकऱ्याच्या काही तक्रारी वगैरे येतात किंवा शेतकऱ्याचा एखादा शेतकरी की जो काही डब घ्यायला आला होता आणि तुमच्यापाशी आला, तुमच्याजवळ आला, ते तुमच्यापासून रोप नेलं त्यांना, असा काय एखादा शेतकरी कुठला?
हां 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 नाही, असं तुम्हाला मी एक सांगू का, हां ही गोष्ट महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांनी जाताना कमीत कमी त्या नर्सरी चालकाच्या मधनं त्याच्या रोपांवर काही कुठला अटॅक आहे हे शेतकऱ्याला पाहता आलं पाहिजे.
हां.
त्या रोपांची मुळी कशी आहे, म्हणजे तुमचा जो ज्याला आपण एक स्पॉन्ज झालेला आहे का, मुळ मुळी चांगली सुटलेली आहे का, विशेषतः ती पांढरी आहे का, त्याच्यानंतर स्टेम काडी चांगली भरलेली आहे का आणि पानं तजेलदार आहेत का, या तिन्ही गोष्टींची पारख करून जर त्यांनी रोपं नेली तर शक्यतो रोपांमध्ये प्रॉब्लेम प्रॉब्लेम कुठे येतो तुम्हाला मी सांगतो. शेत शेत आहेत पण त्यांनी जर शेत निर्जंतुक त्याच्यामध्ये केलं नसेल तर ते रोप लावल्यानंतर किंवा लागण्यापूर्वी त्या ठिकाणी तुमचा विविध प्रकारची बुरशीनाशकाचा वापर केलेला नसेल तर बुरशीनाशकाचा जर अटॅक हा जर झाला किंवा हवेतून इतर ज्या जणांच्या फार्ममधनं तर हवेचा त्याच्यामध्ये प्रसार प्रसार झाला तर निश्चितपणे, आणि विशेषतः मिरची तसं थोडं ना नाजूक पीक आहे, मग मिरचीचा सगळ्यात मोठा अवघड जसा रोग आहे तो चुरड्या मुरडा आहे. त्याला नियंत्रण येण्या करण्यासाठी पांढरी माशी असेल, लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
अच्छा, मला सांगा आता एखाद्या शेतकऱ्याला नवीन मिरची लावायची, त्याच्यासाठी त्यांना काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हां हां पहिल्यांदा त्यांनी स्वतःला त्या मिरचीच्या क्षेत्राविषयी स्वतःला अवगत करून घेतलं पाहिजे. योगायोगानं माध्यमांवर जर तुम्ही आता मिरची लागवड जर नुसती टाकली तर उन्हाळी, पावसाळी, हिवाळी मिरची लागवड कशी करावी, काय करावी, बेसल डोस कसा द्यावा, अंतर किती असावं, मल्चिंग पेपरचा वापर का करावा, या बाबतीमध्ये विषय तज्ज्ञता असणाऱ्या प्र बऱ्याच लोकांच्या आर्टिकल्स त्याच्यामध्ये पडलेले आहेत, मुलाखती पडलेल्या आहेत. त्या किमान चार पाच मुलाखती वेगवेगळ्या लोकांच्या आपण ऐकल्या पाहिजे, बघायला पाहिजे.
बघायला पाहिजे.
त्याच्यानंतर जो मिरची उत्पादनामध्ये यशस्वी शेतकरी आहे, विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये माझ्याकडे असंख्य सक्सेस स्टोरी आहेत, सहा हजार फार्मर्स आत्तापर्यंत लाभार्थी आहेत तुमच्या आपल्या जिल्ह्यामधले. आणि असे हे शेतकरी आहेत, त्यातल्या एक दोन शेतकऱ्यांबरोबर मैत्री करून आपल्या गावात कोणी ना कोणी चांगला शेतकरी उत्पादक असतो त्याच्यावर काही काळ काढणं गरजेचं आहे, त्याच्यावर चर्चा करणं गरजेचं आहे. त्याबरोबर ज्या दुकानदारांकडे तुम्ही खतं घेता त्याची सुद्धा विषय तज्ञता असते आणि कंपन्याचे सुद्धा रिप्रेझेंटेटिव्ह जर त्यांचा माल तुम्ही लावलेला असेल तर त्या कंपन्याचे रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा येऊन तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात.
मिरचीचं किती वाण आहे तुमच्याकडे विक्रीला आता?
नाही, तब्बल आत्ता माझ्याकडे राईट या या मोमेंटला जर तुम्ही मला मागितले दहा वाण माझ्याकडे आता रेडी आहे.
अच्छा, बरं, शेतकऱ्यांनी मिरची लावणार मिरची लागवड केल्याने शेतकऱ्यासाठी काळजी काय घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी सुरुवात म्हणजे
हां, विशेषतः तुमच्या आंतर तुमच्या पावसाळी आहे, पण बा पावसाळ्यामध्ये काय रोप रोप मर ज्याला म्हणतो आपण, फ्युजेरियम बुरशीचा अटॅक झाल्यानंतर म्हणून रोपं जी तुम्हाला जी लावायची आहेत ती विशेषतः बुरशीनाशकामध्ये बुडवून त्याची लागवड केली पाहिजे, त्याची आळवणी उत्कृष्ट केलेला पाहिजे.
या ऋतूमध्ये आता आपला जून, हां,
कॉलराट नावाचा आजार आहे, रोपं वाढल्यानंतर त्याच्या मुळाशी तर तिथं ड्रिंचिंग प्रॉपर झाली पाहिजे, चांगल्या प्रकारचं कीटकनाशक. आणि विशेषतः तुम्हाला जर सुरुवातीपासून काळजी घ्यायची असेल तर दर चार दिवसांनी त्याला दहा हजार पी पी एमचा निमार्क किंवा कडू औषध तुम्हाला सांगतो सातत्याने जर त्याची फवारणी केली तर मुळातच रोप सशक्त राहिलं तर त्याची एक स्वतःची प्रतिकारशक्ती असते आणि त्याच्यामुळे लवकर अटॅक होत नाही. त्याचबरोबर सापळे, पांढरे, निळे आणि पिवळे सापळे लावणं आवश्यक आहे. अंतर्गत झेंडूची लागवड जर केली तर थ्रिप्सचा अटॅक बऱ्यापैकी.
बरं, मिरचीमध्ये कोणते कोणते पिकं घेता येतात?
मिरचीमध्ये आता बहुतेक लोक काय करतात, मिरची पर साधारणतः कलिंगड पण कधी कधी घेतात. एका साईडला मिरची आणि साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापासून तर एका साईडला कलिंगड, खरबूज सुद्धा अशी वेलवर्गीय पिकं सुद्धा ते घेतात.
कोणतं पीक घ्यायला नाही पाहिजे त्याच्यात, त्याच्यात धोका होतो मिरचीला?
नाही, शक्यतो मी सजेस्ट करतो जर मिरची तुम्ही उत्पादन करत असाल आणि तुमची विषय तज्ञता जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत फक्त मिरची, एक मिरची हेच तुम्ही पीक घ्या, त्याच्यावर पूर्ण फोकस घ्या, कारण तो ऑलरेडी तो तुम्हाला पैसा मिळवून देणारा पीक.
अच्छा, कमी पाणी जास्त पाणी असं काय असतं का? कमी पाणी लागणारं मिरची, जास्त ज्या मिरचीला जास्त पाणी द्यावं लागतं असं काय आहे का?
नाही, मिरचीला पाणी कमीही चालत नाही आणि जास्तही चालत नाही. वापसा कंडिशनवर तुमची मिरची असली पाहिजे आणि त्या कंडिशन्समध्ये वातावरण बघून समजा आता नाय नायट्रोजनचं प्रमाण हवेमध्ये वाढलेलं आहे तर विनाकारण तुम्ही अमोनिया म्हणजे त्याच्यामध्ये युरियाचा वापर तुम्ही टाळला पाहिजे. विशेषतः रोपाचं स्टेम चांगलं राहील आणि फुटव्यांची संख्या चांगली राहील याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये काळजी घेऊ.
रोप लावल्यापासून तोडायला किती दिवसापर्यंत येते मिरची ते?
हां, मिरची ज्याला आपण पालवणं म्हणतो, फळ काढण्यासाठी जो हंगाम येतो तो साधारणतः दोन महिने, पासष्ट दिवसांनी, साठ ते पासष्ट दिवसामध्ये, साठ दिवसा हां साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान ती मिरची पालवते, मिरची काढायला येते, पहिला तोडा त्याच्यामध्ये.
म्हणजे पासष्ट दिवस, साठ दिवसा, पासष्ट दिवसांना. त्यांच्या वयोमर्यादा किती असते झाडाची मिरचीच्या?
मिरची आता काय, आता ज्या काही या नवीन सेगमेंटच्या ज्या मिरच्या आहेत त्या साधारणतः मिरची लागवडीपासूनचा कालावधी जो साधारणतः सहा ते आठ महिन्याचा आहे, म्हणजे साधारणतः सहा महिने प्री मिरचीचं सलग उत्पादन आपण घेऊ शकतो.
हं.
पण त्याला बॅलन्स पर्टिक्युलर ॲप्लिकेशन आणि कुठल्या प्रकारचा रोग त्याच्यावर येणार नाही याची मात्र काळजी मुलांसाहेब आपण विशेषतः घेतली पाहिजे.
बरं, मला सांगा आता हे सर्व झालं माहिती आहे त्याच्याबद्दल, आणखीन तुम्हाला काय विशेष वाटतं की मिरची लागवड करण्यासाठी आणखीन आधुनिक पद्धतीनं काय त्याचा वापर केला पाहिजे शेतकऱ्यांना असं काय?
राईट. मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की आपण आपल्याकडे जे असलेले सोर्सेस आहेत, म्हणजे आता अनेक चांगल्या थिअरीज त्या ठिकाणी बाजारामध्ये आलेल्या आहेत. टेन रेम थेरी नावाचा एक प्रकार आहे. ऑर्गॅनिक फार्मिंगकडे लोकांना आता प्रेरित केलं जातं आहे, नेलं जातं आहे आणि लोकांनी त्याचा सुद्धा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून तुमची फर्टिलायझर्सवरची, खतांवरची जी काही तुम्ही अवलंबून आहात तो पन्नास टक्क्यापर्यंत रेशो तुम्ही करू शकता.
हां,
शंभर टक्के तुम्ही रासायनिक खतांपासून मुक्त होऊ शकत नाही.
अच्छा
काही प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर तुम्हाला आवश्यकच आहे.
अच्छा मग तुम्ही जे रोपं तयार करता ते ऑर्गॅनिक करता का मिक्स करता त्याच्यामध्ये?
नाही, आम्ही रोपं करताना त्या त्या काळामध्ये ते स्टेजेस आहेत, त्याला डोसेस तेवढे द्यावेच लागतात, त्यामुळे काही प्रमाणामध्ये खतांची मात्रा, पण ते खतही स्टँडर्ड असतात की मग इस्रायल बेस्ड प प फर्टिगेशन सिस्टम आम्ही अवलंबतो आणि त्याचा वापर करून आम्ही ते रोपांचं टप्प्याटप्प्यामध्ये ज्याला म्हणतो आपण रोप वाढवणं, हे शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं जातं.
अच्छा, आता तुम्ही एक एकरमध्ये नर्सरी केली,
हो, एक एकमध्ये आहे
कसं स्वरूप आहे त्याचं सर? नर्सरीमध्ये कशी प हे सिस्टम कसं केलं त्याचं? महिला आहे ते सर्व तुम्ही तिथंच बी पूर्ण बी टाकण्यापासून ते रोप तयार ते एकाच ठिकाणी होत आहे.
आपल्याकडं. येस येस हो, आता आधुनिक पद्धतीने सुद्धा काही मशीन्स आलेले आहेत की मोगल कंपनीच्या मशीन्स आहेत की त्यांनी आधुनिक पद्धतीने सुद्धा बियास आहेत. पण रोजगार निर्मितीसाठी अजूनपर्यंत तरी मी गेल्या चौदा पंधरा वर्षामध्ये हा जो महिला लेबर आहे माझ्याकडला, त्यांना रोजगार मिळावा म्हणून आपण अजूनही पारंपरिक पद्धतीनं सीड टोकन पद्धतीनेच आपण त्याच्यामध्ये आता साधारणतः आपल्याकडे पाच महिला त्या ठिकाणी कार्यरत आहेत,
किती आहे मजूर क म्हणजे बारा महिने ते काम करतात सर?
बारा महिने त्यांना काम असतं.
बरं, म्हणजे तुमच्यापासून उदरनिर्वाह सुद्धा चालतो लोकांचा.
हो, रोजगार निर्मिती तर आहेच आहे, पण याच्याही पेक्षा पुढे जाऊन शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने वाण देणं आणि अतिशय सक्षम दर्जाची रोपं देणं ही जबाबदारी आमची त्या
फळबाग फळ फळाचे रोपं कोणते आहेत का आपल्याकडे?
फळांच्या आपण सीजनल आपण नारळ वगैरे अशा काही व्हरायटी ठरवतो. असं खास करून काय आपण फळांचं काही उत्पादन त्या ठिकाणी करत नाही, त्या भाजीपाल्याचाच लोड एवढा आहे. शेवग्याची मागणी विशेषतः तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ओडिशी टूची मागणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असते, सरकारी अनुदान त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण केवळ लोकांनी अनुदानासाठी काम न करता, खरं तर शेवग्याला खूप चांगलं अनुदान आहे. आता यावर्षी तर मला वाटतं शासनाने मिरची लागवडीसाठी सुद्धा मल्चिंग पेपरसुद्धा सुद्धा आता अनुदान त्याच्यामध्ये लागू केलेलं आहे. तर याचा फायदा घेतला पाहिजे. जर रोपांची किंमत तुमच्या अनुदानामध्ये निघत असेल तर शंभर टक्के तुमचा बियाणाचा खर्च झिरो झालेला असेल.
या गोष्टींचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे.
शेतकऱ्यांनी मिरचीच का लावावी?
मिरचीच का लागत ते तुम्हाला मी सांगतो. आता बघा, याचं शास्त्र तुम्हाला मी सांगतो. मगाशा शेतकरी आत्महत्या आणि मिरची लागवड हा विषय मी तुमच्यासमोर मांडला. मिरची लावणारा जो शेतकरी आहे तो अल्पभूधारक शेतकरी आहे. त्याच्या कुटुंबातल्या महिला सदस्य जे आहेत, त्याची आई असेल किंवा त्याची पत्नी असेल, बहीण असेल, मुलगी असेल, हे सगळेजण मिरची पाजवल्यानंतर बाहेरचा लेबर परवडत नाही म्हणून घरच्याच महिला शक्यतो मिरची तोडतात.
तोडतात,
आणि बघा, घरच्या मिरच्या तोडत असताना तुम्ही तुम्हाला सांगतो, ती महिलाचा कटाक्ष असतो की आजच्या मला तोड्याचे पैसे किती झाले. समजा बाजारामध्ये माझे पंचवीस किलो गेलेले आहे आणि तिला माहिती आहे की आज पन्नास रुपये बाजाराने केले, तर ते पैसे कुठे आहेत? ते दर दर दिवसात मिळणारा पैसा तिला माहीत असतो. पण सोयाबीन, इतर पिकं, ठोक पिकं ज्याला म्हणतो आपण, एकदाच तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये माल गेल्यानंतर, बाजार समित्यामध्ये माल केल्यानंतर पट्ट्या तिथं तयार होत्यात, परस्पर पुरुषांच्या हातामध्ये पैसा पडतो, हे वास्तव आहे हा. आणि परस्पर त्याची कधी कधी चांगल्या पद्धतीने आणि कधी कधी चुकीच्या पद्धतीने विल्हेवाट लावू लक्षात येते. तसा मिरचीचा पैसा हा शंभर टक्के तुम्हाला सांगतो नाही म्हणणार, पण प्रामुख्याने महिलांच्या हातात येतोच आणि त्याच्यामुळे तेवढ्या पैशावरती प्रापंचिक तिचा प्रपंच अतिशय चांगल्या नेटकेपणाने चालवते.
महिलाच्या हातात आहे.
म्हणून कुटुंबासाठी, विशेषतः महिलांसाठी मिरची उत्पादन ही अतिशय जमेची बाब आहे.
अच्छा, काय सांगाल शेतकऱ्यांचे, काय संदेश कराल तुम्ही मिरचीबाबत?
मिरची बाबतीमध्ये आपला धाराशिव आणि सोलापूर जिल्हा सुदैवाने आपण खूप सुदैवी लोक आहोत की स्वच्छ जगातला सूर्यप्रकाश आपल्याला या बेल्टमध्ये पाहतो. कुठलाही भाजीपाल्याचा दर्जा जो आहे तो देशातला नाही तर जगातला उत्तम भाजीपाला किंवा फळबागा निर्मितीसाठी अतिशय पोषक वातावरण आपल्या जिल्ह्याला आहे. विशेषतः सोलापूर जिल्ह्याला तर आमच्या food basket of the world आहे. म्हणजे इथं डाळिंबापासून ते ऊसापर्यंत, द्राक्षापासून ते तुमच्या ड्रॅगन फ्रूटपर्यंत, आमच्या खजूर शेतीपासून ते सीताफळापर्यंत सर्व काही या दोन जिल्ह्यामध्ये आता अल्बेली त्या ठिकाणी उत्पादन घेऊ शकतं.
अच्छा
माझं असं म्हणणं आहे की आपल्या धाराशिव जिल्ह्यानं आपल्या नवीन उद्योजक होतकरू शेतकऱ्यांनी तुम्हाला मी सांगतो पुढं आलं पाहिजे. केवळ फक्त उत्पादनापुरता न मर्यादित राहता त्याला आपण ज्याला गटशेती या स्वरूपामध्ये एकत्रितरित्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून एक चांगले ग्रुप झाले पाहिजेत आणि स्वतःचा माल स्वतःच्या हिमतीवर बाजारपेठेमध्ये विकण्याची त्यांनी मानसिकता आता अवलंबली पाहिजे.
अच्छा, एखाद्या शेतकऱ्याला तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो, माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस तेवीस सदुसष्ट पासष्ट.
अच्छा, बघा हे बार्शीचे विक्रम सावळे सर आहेत आणि ह्यांची नर्सरी आहे. मी मग नर्सरीत गेलो होतो, नर्सरीची पण एक तुम्हाला स्टोरी दाखवलेली आहे. आता मी त्यांची आज मुलाखत दाखवतो की तुम्हाला मिरची लावायची असेल शेतामध्ये, शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कमी शेती आहे किंवा पाणी ज्यांच्याकडे आहे, मिरचीच का लावावी, मिरचीचे फायदे काय आहेत, त्यांची काळजी काय घ्यायची, मी तुम्हाला सविस्तर मुलाखत त्यांची दाखवलेली आहे. आणि मिरची लागवडीसाठी तुम्हाला नक्की यांना जर चर्चा करायची असेल किंवा यांना संपर्क साधायचा असेल तर खाली लाल पट्टीमध्ये यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या साळवे सावळे सरांना थेट संपर्क करू शकता. आणि असे वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळ्या चर्चा असतील तर नक्की खाली माझा नंबर दिलेला आहे निळ्या पट्टीमध्ये सुरुवातीला, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता बातम्यासंदर्भात. आता मी तुम्हाला आजची जी मुलाखत दाखवली ही मुलाखत नक्की कशी वाटली कळवा आणि असे वेगळे विषय असतील तर खाली माझ्या निळ्या रंगाच्या पट्टीमध्ये जे नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, बार्शी, सोलापूर.